आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी अथर्व राठे औदुंबर प्रॉपर्टीजमध्ये तुमचं स्वागत करतो. आज मी मित्रांनो बारमाही नदीला टच असलेला नव्वद गुंठ्याचा प्लॉट आणि डांबर रस्ताच्या अलीकडे आणि पलीकडे दोन्ही साईडला असलेला हा पूर्ण प्लॉट आहे. तर मित्रांनो, ह्या प्लॉटचं वैशिष्ट्य म्हणजे हा नदी आपल्या प्लॉटला बारमाही नदी टच आहे आणि हा प्लॉट आपला बऱ्यापैकी नव्वद टक्के टेबल प्लॉट आहे आणि याच्यामध्ये मित्रांनो जांभा आणि माती असा मिक्स असलेला हा प्लॉट आहे आणि डांबर रोडच्या दोन्ही साईडला प्लॉट आहे, म्हणजे डांबर रोडमध्ये विभागलेला हा प्लॉट आहे. एकूण क्षेत्रफळ नव्वद गुंठे आहे. तर मित्रांनो, आधी आपण पूर्ण प्लॉट पाहून घेऊया, मग तुम्हाला मी या प्लॉटची माहिती सांगतो. चला मित्रांनो, आधी आपण हा पूर्ण प्लॉट पाहून घेऊया. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या मी प्लॉटची थोडक्यात माहिती सांगतो. तर मित्रांनो, ह्या एकूण प्लॉटचं क्षेत्रफळ आपल्या नव्वद गुंठे या प्लॉटचं क्षेत्रफळ आहे आणि हा प्लॉट बारमाही नदीला टच आहे आणि रस्त्यामध्ये विभागलेला हा प्लॉट आहे. म्हणजे रोडच्या खालच्या साईडला तीस टक्के आहे आणि रोडच्या वरच्या साईडला एक सत्तर टक्के प्लॉट आहे. आणि मित्रांनो, हा प्लॉट बऱ्यापैकी पूर्ण टेबल आहे आणि याच्यामध्ये जांभा आणि माती मिक्स असलेला प्लॉट आहे. कुठे कुठे आपल्या जांभ्याचे खडक वगैरे आपल्या प्लॉटमध्ये आहेत आणि बहुतेकशा ठिकाणी माती प्लॉट आहे हा. आणि एकदम सुंदर अशा लोकेशनला हा प्लॉट आहे आणि हा देवरुख सिटीपासून फक्त हा प्लॉट बारा किलोमीटर अंतरावरती आहे आणि जो कोसुंब स्टॉप आहे तिथून सात किलोमीटर अंतरावरती हा प्लॉट आहे. आणि संगमेश्वरपासून एकोणीस किलोमीटर, रत्नागिरीपासून छत्तीस किलोमीटर, चिपळूणपासून अडुसष्ट किलोमीटर आणि जो आपला देवरुख रत्नागिरी हायवे आहे तिथून फक्त सहा किलोमीटर ह्या डिस्टन्सवरती हा प्लॉट आहे. आणि जर तुम्ही मुंबईतून येणार असाल आणि पुण्यातून येणार असाल तर तुमचा कमीत कमी पाच ते सहा तासाचा प्रवास राहील. आणि याला जवळचं रेल्वे स्टेशन म्हटलात तर आपलं संगमेश्वर रेल्वे स्टेशन तुम्हाला जवळचं पडेल, एक वीस पंचवीस किलोमीटर अंतरावरती रेल्वे स्टेशन आहे. आणि इथून वाडी वस्ती म्हणलात तर एक पाचशे सहाशे मीटर अंतरावरती वाडी वस्ती आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही बघायला गेलात तर कोणाला काय म्हणजे प्रोजेक्ट करायचे असेल किंवा काय फार्म हाऊस करायचे असेल तर तिथे तुम्हाला चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. रोडच्या बाजूच्या बाजूला चांगलं सुंदर असं प्लॉट आहे, ते तिथे पूर्ण माती असा असा प्लॉट आहे, त्यामध्ये तुम्ही फार्म हाऊस बांधू शकताय. इथं आता काजूच्या बागा पण काही लोकांनी डेव्हलपमेंट केलेल्या आहेत, बघू शकताय पूर्ण असा काजूचा वगैरे बागा पण आहेत त्या साईडला. आणि सुंदर असं लोकेशन आहे. आपल्या प्लॉटच्याच बाजूला आजूबाजूला सगळे काजूच्या आंब्याच्या बागा आहेत केलेल्या, तयार केलेल्या आहेत. तुम्ही ज्या वेळी व्हिजिटला याल त्या तुम्हाला समजेल इथं. आणि सुंदर असं लोकेशनला प्लॉट आहे हा. आणि याच्यामध्ये जर का तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल किंवा लॉंग टर्मसाठी वगैरे तर हा सुंदर असं इन्व्हेस्टमेंटसाठी सुद्धा प्लॉट आहे. आणि मित्रांनो, ह्या प्लॉटची आपण कॉस्ट ठेवलेली आहे फक्त आणि फक्त सोळा लाख रुपये ह्या प्लॉटची आपण कॉस्ट ठेवली आहे. त्यामध्ये थोडंफार साईटली निगोशिएबल होईल, बहुतेकची रक्कम आपण फिक्स सांगितलेली आहे, पण तुमचा जो व्यवहार किती फास्ट होईल त्याच्यावरती निगोशिएबल डिपेंड राहील. सुंदर असं लोकेशनला प्लॉट आहे. आणि मित्रांनो, अधिक प्लॉटची माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवरती व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती तुम्ही मला व्हॉट्सअप करा, त्यामुळे तुम्हाला सगळी मी माहिती व्हॉट्सअपला पाठवून देईन. आणि जर कॉल केला तरी चालू शकतं, कॉल नाही रिसीव्ह केला तर मेसेज करा कॉल मी म्हणून, तुम्हाला कॉल करण्यात येईल. आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यामध्ये तुम्ही जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला डेली अपडेट्स आपल्या प्लॉटचे मिळत राहतील. तर अशाच नवनवीन प्लॉटचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि ज्या मित्रांना जे ड्रीम आहे की कोकणामध्ये प्रॉपर्टी घेण्याचं त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.